नॉनव्हेजचा शौकीन असणाऱ्या खवय्याला सर्वात जास्त आवडणारा पदार्थ म्हणजे चमचमीत, स्वादिष्ट आणि तृप्तीचा ढेकर द्यायला लावणारी भन्नाट बिर्याणी. तर आज आपण एक किलो चिकन आणि एक किलो तांदळापासून सात ते आठ लोक पोटभर खाऊ शकतील अशी भन्नाट बिर्याणी घरच्या घरी हॉटेलपेक्षा भारी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती, तुम्ही जर आमचे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण एक किलो चिकनची बिर्याणी बनवणार आहोत. तर ती आपल्याला मॅरिनेशन करून ठेवायची नाही. तर त्याच्यासाठी आधी सुरुवातीला आपण एक मसाला तयार करूया. तर इथे पहा, मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या आपल्या आवडीवर वापरायच्या. दोन चमचे धने, पाच हिरवी हिरवी वेलची, एक चक्री फूल, एक चमचा बडीशोप, एक चमचा शहाजिरे आणि पाच ते सहा अशा लवंगा घेतलेल्या आहेत आणि पाच ते सहा काळी मिरी. तर हे आपल्याला मिक्सरला पाणी न टाकता फिरवून घ्यायचे. हे पहा, मसाला मिक्सरला लावून झालेला आहे. अशा प्रकारे जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असा वाटून घ्यायचा. तर हे आपले एक किलो चिकनमध्ये मिक्स करण्यासाठी मसाले पहा. तर इथे मी एक छोटं पॅकेट दहावालं चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे. इथं लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे, कारण आपण हिरवी मिरचीचाही वापर केलेला आहे, हे आपल्या आवडीवर वापरायचं. एक चमचा हळद आणि एक वाटी असं दही घेतलेलं आहे, हे जवळजवळ दोनशे ग्राम आहे. आणि हे तीन ते चार चमचे लसूण, आलं लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. आणि इथे एक किलो चिकनसाठी मी अर्धा किलो कांदे असे कापून घेतलेले आहेत. हे उभे बारीक बारीक असे पातळ कापून घ्यायचे. हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा नाही आधी, तर हा आपल्याला चिकन बनवतानाच, ग्रेव्ही बनवतानाच वापरायचा आहे. आणि इथे दोन टोमॅटो असे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. एवढं साहित्य आपल्या बिर्याणीसाठी पुरेसं आहे. आणि ह्या चिकनला आता आपण बघितलेले मसाले घालूया. आलं लसूण पेस्टही घालायची. आणि हे सगळे मसाले आता असे चिकनला मिक्स करायचे.
आणि तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर त्याच्या जागी मग लिंबू पिळायचं, एक लिंबू पिळला तरी चालतो. आणि हा सगळा मसाला आता बघा चिकनला लागलेला आहे. आणि हे फक्त आपल्याला किती तांदूळ शिजवून घेईपर्यंत असं ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि तुम्हाला जर इन्स्टंट बिर्याणी करायची नसेल तर आधी तास दोन तास हे लावून ठेवायचं. आणि भात बनवण्यासाठी इथे पहा, इथे मी बासमती तांदूळ असं पंधरा ते वीस मिनिट भिजत घातलेला पाण्यात. हे पाणी कोमट वगैरे आपल्याला वापरायचं नाही, साध्या पाण्यात दोन वेळा तांदूळ धुवून घ्यायचा आणि भिजत घालायचा. जास्तीत जास्त अर्धा तासाच्या वर ठेवायचा नाही. आणि इथे एक किलो तांदूळासाठी मी चार लिटर पाणी असं उकळत ठेवलेलं आहे. तर आता याला उकळी यायला लागली पहा. आता याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यात मसाले घालूया. पाण्याला उकळी आल्यानंतर एक चमचा जिरे, चार ते पाच मिरे आणि दोन ते तीन अशा लवंगा, एक चक्री फूल आणि थोडंसं तमालपत्र हे मसाला आपल्याला पाण्यात घालायचा. आणि ह्या पाण्यात आपल्याला एक लिंबाची फोड अशी पिळून फोडीसहित अशी टाकून द्यायची पाण्यात. आणि याच्यात तीन ते चार चमचे मी असे गच्च भरून मीठ घेतलेलं आहे, कारण हे मीठ पाण्यात जास्त जातं, भाताला थोडं कमी लागतं, आपण ते अंदाज घेऊन मीठ वापरायचं. तर आता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे आणि मी हे सगळं भाताचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हा भात याच्यात घालूया. पाण्याला उकळी आल्यानंतर भाताचं पाणी काढून घ्यायचं. याच्यात अर्धी पळी असं याच्यात अर्धी पळी असं तेल घालायचं, कारण भात असा मोकळा मोकळा होतो म्हणून. आणि आता आपल्याला भात ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा. हे पहा आपला तांदूळ शिजलाय का कसा पाहूया. तर आपला तांदूळ आता ऐंशी टक्के जवळजवळ शिजलेला आहे. तर आता आपण याच्यातलं सगळं पाणी काढून घेऊया. हे पहा भातातलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि भात पहा कसा मोकळा मोकळा झालेला आहे. तर आता आपण बिर्याणीचं तयारी करूया. आणि तुमच्याकडे जर मोठी चाळणी असेल ह्या मापाची तर भात चाळणीत काढून ठेवायचा, असं एकमेकाला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. तर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, याच्यात जवळजवळ आपल्याला पाव किलो तेल घालायचं. पाव किलोच्या अंदाजात असं घ्यायचं, कारण एक किलो बिर्याणीसाठी पाव किलो तेल लागतं. तर याच्यात आपल्याला आता कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि तेल चांगलं कडकडीत तापलं की हा सगळा कांदा आपल्याला याच्यात घालायचा. आणि कांदा मस्त तेलावर आता गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा.
कांद्याचा रंग मस्त असा बदललेला आहे आणि एकदम कांदा असा मऊ पडलेला आहे. तर आता आपल्याला त्याच्यात टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोही चार ते पाच मिनिट कांद्यात फ्राय करून घ्यायचा. आपला कांदा आणि टोमॅटोही मस्त आता मऊ पडलेला आहे. तर याच्यात आता आपल्याला चिकन घालायचं आणि चिकन आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, असंच आता याच्यावर फ्राय करून शिजवून घ्यायचं. आणि हे चिकन असं थोड्या थोड्या वेळानं खालीवर खालीवर करून आपल्याला हे जवळजवळ नव्वद टक्के असं शिजवून घ्यायचं. आणि ही बिर्याणी आपण जवळजवळ एक किलो चिकन आणि एक किलो तांदूळ म्हणजे दोन किलोची बिर्याणी आठ ते नऊ लोक अगदी पोटभर असं जेवतील एवढी बिर्याणी आपली तयार होणार आहे. तर आता याला आपण झाकण ठेवूया. चिकनही आपलं चांगलं शिजलेलं आहे, जवळजवळ नव्वद टक्के चिकन शिजलेलं आहे. तर आता ही चिकनला तरी आलेली सगळी आपण काढून घेऊया. आपल्याला कलर वगैरे वापरायचा नाही आणि तुम्हाला जर फूड कलर वगैरे वापरायचा असेल तर वापरू शकता, नाहीतर मग केशरचं दूध वापरायचं. तर मी आता ही तरीच वापरणार आहे. एक्स्ट्राचं आपल्याला वरून तेल किंवा तूप असं घालायचं नाही. तर आता ह्या चिकनला आपल्याला लेअर वगैरे लावायची नाही, तर हे चिकन असं शिजू द्यायचं मंद गॅसवर. आणि आपण ठेवलेला आता याच्यावर भात घालूया. आणि भातही आपला अगदी हे पहा अगदी मोकळा मोकळा असा झालेला आहे. आणि तुम्हाला जर लेअर लावायचे असतील तर तुम्ही लेअरही लावू शकता. तर आता आपण हा कट काढलेला असा बिर्याणीवर घालून घ्यायचा. असा कट घातल्यानंतर मग बिर्याणीही जास्त तेलकट होत नाही आणि याचा रंगही छान दिसतो. आणि आता हे एकदम मंद गॅसवर आपल्याला तीन ते चार मिनिट असंच चालू ठेवायचं, कारण खाली तवा वगैरे लावायचा नाही. आपण चिकनही शिजवून घेतलेलं आहे आणि भातही. तर फक्त पाच मिनिट आपल्याला चिकनची वाफ अशी आपल्या भातामध्ये गेली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. हे पहा चार ते पाच मिनिट आपली बिर्याणी आता मस्त अशी शिजलेली आहे. तर आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. हे पहा आपली चिकन बिर्याणी आता खाण्यासाठी तयार आहे. हे पहा अगदी अशी मोकळी मोकळी बिर्याणी आपली. हे पहा भातही पहा अगदी मोकळा मोकळा असा झालेला आहे. हे पहा.